काही प्रसंग असे येतात जेव्हा आपल्याला वाटतं की आपण कितीही प्रयत्न केले तरी गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत. आपण थकत जातो, आत्मविश्वास पुन्हा डगमगतो आणि हे क्षण असतात जेव्हा भगवंतावरची श्रद्धा आपल्याला आधार देते. श्रीमद भगवद्गीतेच्या अध्याय अठरामधील श्लोक सहासष्टमध्ये भगवंत श्रीकृष्ण सांगतात की सर्व प्रकारच्या कर्तव्यांचा त्याग करून तू फक्त मला शरण ये, मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन, तू दुःखी होऊ नकोस. हा श्लोक इतका सुंदर आहे की तो केवळ धर्माबद्दल नाही तर संपूर्ण आत्मविश्वासाची पुनर्स्थापना करणार आहे. भगवंत आपल्याला सांगतात की तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा जीवनात कठीण प्रसंग येतात, जसं की एखादी नोकरी मिळत नाही, लोक टोमणे मारतात, प्रयत्न वारंवार फसतात, तेव्हा आपल्याला वाटतं की आपल्यात काहीच उरलेलं नाही. पण त्या क्षणी जर मनात आपण भगवंत श्रीकृष्णांना आठवलं तर त्या श्रद्धेने आपल्यात एक विलक्षण शांतता निर्माण होते आणि ही शांतता आपल्याला परत उभं करते.